नमस्कार, मी जया श्रीपती बनसोडे, नवी खडकी येरवडा जिजामाता नगरमधनं बोलते. आमच्या मो मोहल्ल्यामध्ये एवढी गुन्हेगारी वाढलेली आहे की ही आमचे लहान लहान मुलं आहेत, आम्हाला त्यांना बाहेर सोडायची सुद्धा मुभा नाही आहे. त्यांना आम्ही घराच्या आतमध्ये ठेवतो आणि दुकानात.
काय कारण काय कारण?
कारण काय की इथं एवढी गुन्हेगारी वाढली आहे की आम्हाला गल्लीतनं बाहेर सुद्धा त्यांना पाठवायला भीती वाटते. आमच्या मोहल्ल्यामध्ये एक दोन वेळा मर्डर झालेले तिथं. कुणी इथं फिरकून बघत नाही, कुणी विचारपूस करत नाही, कुणी आम्हाला विचारायला सुद्धा येत नाही. पाच वर्षांनी एकदा येतात, आमच्या पाया पडतात, औक्षण करून घेतात आणि नंतर हात जोडायला येत नाहीत कुणी. आम्ही शंभर वेळा त्यांच्याकडे जातो. कुणी बाहेर गेलेत, कुणी आउट ऑफ स्टेशन आहेत, कुणी मुंबईला गेलंय, कुणी पुण्याला गेलंय, कुणी दुबईला गेलंय, असं कारण सांगतात. पाच वर्ष आम्हाला त्यांच्या घरी पाया पडायला होतात, त्यांच्या उंबऱ्यावरची साल काढायला होतात आणि पाच वर्षातनं एकदा आमच्या इकडे येतात.
आता पंधरा जानेवारीला अ, निवडणूक होणार आहे, मतदान पण तुम्ही आता मतदान.
आम्हाला आता नवीन चेहरे हवेत. जुन्यांना आता आम्हाला रामराम करायचा आहे, नवीनला आम्हाला सहकार्य करायचंय.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.